नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. प्रत्येक महिलेचं एक स्वप्न हे नेहमीच असतं, ते म्हणजे आपली स्किन गोरी असावी, डाग धबे नसावे किंवा काळवटपणा नसावा, vangache dag नसावे, सोबतच तरुणसुद्धा दिसावं असं प्रत्येक महिलेला वाटत असतं. म्हणूनच आज तुमच्यासाठी अतिशय सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे, ज्यामुळे तुमची स्किन अगदी टवटवीत होणार आहे आणि घरगुती पद्धतीनंच आपण या ठिकाणी स्किनला टवटवीत बनवण्यासाठी एक रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करते, ज्याचा की सर्वांनाच फायदा होणार आहे आणि खूप जास्त मेहनतसुद्धा नाही आहे किंवा खर्चसुद्धा नाही आहे. घरातीलच वस्तू आपल्याला वापरून आपली जी स्किन आहे ती अशा पद्धतीने जर तुम्हाला व्यवस्थित छान अशी सुंदर बनवायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा ठरणार आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करते त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी फायदा नक्कीच होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही जर व्यवस्थित स्टेप बाय स्टेप सर्व गोष्टी जर फॉलो केल्या तर तुम्हाला याचा रिझल्ट नक्कीच मिळेल. आता भरपूर महिला खूप जास्त एज होऊन जातं, त्यांची स्किन सुरकुत्या येतात स्किनवरती आणि दुसरी गोष्ट vangache dag देखील येतात. बऱ्याच जणांना डिलिव्हरीनंतर हा प्रॉब्लेम बघायला मिळतो, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हे ट्राय करू शकतात. काळवटपणा असेल, डोळ्यांखाली डार्क सर्कल झालेला असेल त्यावर सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. सर्व चेहऱ्याचे जे प्रॉब्लेम आहे ते यामुळे चुटकीत गायब होणार आहे याची गॅरंटी मी तुम्हाला देते. कारण माझा चेहरा तुम्ही बघू शकतात खूप जास्त छान झालेला आहे. मी रेग्युलर या रेमेडीचा वापर केला आणि त्यानंतर रिझल्ट तुम्ही स्वतःच बघा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला, नेमकं कसं बनवायचं हे ते बघूया. तर सर्वात महत्त्वाचं आपल्याला या ठिकाणी लागणार आहे ते म्हणजे तुरटी. अगदी दोन रुपयाची तुरटी आज आपल्याला खूप मोठा फायदा करून देणार आहे. तर बघा, अगदी दोनच छोटेसे बारीक खडे मी या ठिकाणी घेणार आहे. जास्त जास्त तुरटी घेण्याची सुद्धा आपल्याला गरज नाही आहे, फक्त अगदी छोटेसे दोन खडे आपल्याला घ्यायचे आहे, ज्या पद्धतीने मी घेतलेले आहे त्या पद्धतीने. आणि तुम्ही याला आठवड्यातून दोन तीन वेळा जर ट्राय केलं तर नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरचे जेवढे काही प्रॉब्लेम असतील, सुरकुत्या असतील, डाग असतील किंवा vangache dag असतील, पिंपल्सचे डाग असतील, ते यामुळे नाहीसे होणार आहे. तर बघा, मी या ठिकाणी जे छोटेसे तुकडे घेतले होते तुरटीचे ते आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहे. नाही केले तरी चालतं, नंतर त्याचं पाणी ऑटोमॅटिकली होऊन जातं. त्यानंतर बघा, मी या ठिकाणी पाण्या पाण्यामध्ये थोडंसं तुरटीला म्हणजे टाकत आहे. यामध्ये अगदी थोडंसं पाणी आपल्याला घ्यायचं आहे, जास्त पाणी घ्यायची गरज नाही आहे, थोडंसंच पाणी घ्यायचं आहे. आणि एक गोष्ट म्हणजे तुमच्यासोबत शेअर करते, जी तुरटी आपण या ठिकाणी वापरतो ना त्यामुळे जेवढे काही स्किनवरच्या ज्या म्हणजे जी घाण असते, डस्ट असते, ती काढण्यास खूप जास्त मदत होते. आता तुम्हाला माहीतच आहे आपण तुरटीचा वापर पाणी शुद्ध करण्यासाठी वापरतो आणि तसंच आपल्या चेहऱ्यालासुद्धा एक छान ग्लो आणण्याचं काम ही तुरटी करत असते. त्यामुळे आपण या ठिकाणी तुरटी क तुरटीचा वापर करत आहोत. आता बघा, मी पाणी ॲड करून तुरटीचं जे पाणी आहे ते साईडला ठेवून दिलं. अगदी पाच मिनटं ते तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर इथे लालबुंद झालेलं असं टमाटर आपल्याला घ्यायचं आहे. कच्चं टमाटो अजिबात वापरायचं नाही आहे. जे लाल असं टमाटर असतं, लालबुंद झालेलं, तेच टोमॅटो आपल्याला घ्यायचं आहे. आणि बघा चमच्याच्या किंवा चाकूच्या मदतीने अशा पद्धतीने टोमॅटोमध्ये असं पूर्ण हे जे आहे आतमधला भाग जो आहे गर आहे तो असा म्हणजे बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही चाकूच्या मदतीने करू शकतात किंवा चमच्याच्या मदतीने केलं तरीही चालेल. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा मी या ठिकाणी साखर घेतलेली आहे. तुम्ही एक तर साखरेचा बारीक अशी पावडर तयार करून घेऊ शकतात किंवा बारीक साईजची जर साखर असेल तुमच्याकडे, अशी बारीक गऱ्यासारखी साखर मिळते कधीकधी, ती साखर जरी वापरली डायरेक्टली तरीही चालेल. बघा व्यवस्थित आपल्याला या टमाटरमध्ये मी साखर टाकलेली आहे आणि साखरेला सुद्धा अशा प्रकारे आपल्याला पूर्ण मेल्ट होऊन द्यायचं आहे, म्हणजे लगेचच याचा वापर करायचा नाही आहे. त्यानंतर बघा जे आपण बनवलेलं होतं तुरटीचं पाणी ते सुद्धा यामध्ये ॲड करायचं आहे. अगदी थोडंसंच पाणी मी ॲड केलं, जास्त पूर्ण पाणी ॲड करायचं नाही आहे, थोडं जरी केलं तरीही पुष्कळ आहे. आणि बघा चाकूच्या मदतीने पुन्हा आपल्याला हे सर्व जे मिश्रण आहे ते अशा पद्धतीने एकत्रित करून घ्यायचं आहे, ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दिसतंय तुम्हाला त्या पद्धतीने. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठकुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. आता बघा हे दोघंही जे मिश्रण आपण तयार केले ते पाच मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. मी पाच मिनटं झाल्यानंतर बघा म्हणजे व्यवस्थित ज्या काही गोष्टी आपण यामध्ये टाकल्या आहे ना त्या व्यवस्थित मिक्स होत होण्यासाठी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. पाच मिनटं झाल्यानंतर आपल्याला हे जे टमाटर आहे बघा त्यामध्ये अगदी चिमूटभर मी हळद यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे, हळद आपल्याला आधीच टाकून ठेवायची नाही आहे. ज्यावेळेस आपल्याला चेहऱ्यावरती हे अप्लाय करायचं आहे ना त्याच वेळेस इन्स्टंट हळद टाकायची आहे. पाच मिनटं झाल्यानंतरच आपल्याला हळद यामध्ये मिक्स करायची आहे. आता बघा याला लावायचं कसं ते आपण या ठिकाणी बघूया. तर बघा सर्वात आधी आपण जे तुरटीचं पाणी जे बनवून साईडला ठेवलेलं होतं ना ते आपल्याला या ठिकाणी चेहऱ्यावरती लावायचं आहे. अगदी हळूवारपणे कापसाच्या मदतीने देखील तुम्ही याला लावू शकतात किंवा डायरेक्टली अशा पद्धतीने हाताने जरी अप्लाय केलं चेहऱ्यावर तरीही चालतं. तर बघा व्यवस्थित मी जे काही पाणी आपण तयार केलेलं होतं म्हणजे सुरुवातीला तुरटी टाकून त्यामध्ये पाणी मिक्स केलेलं होतं ते पाणी आपल्याला चेहऱ्यावरती अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे सर्व ठिकाणी. आणि चेहऱ्यावरती लावल्यानंतर अगदी थोडंसं याला सुकून द्यायचं आहे. जास्त वेळ जास्त वेळ नाही ठेवलं तरीही चालेल, म्हणजे पा तीन चार मिनटात हे व्यवस्थित सुकलं जातं, एवढा काही वेळही लागत नाही. आणि बघा आपल्याला चेहरा त्यानंतर धुवून अजिबात घ्यायचा नाही आहे. थोडंसं सुकल्यानंतर लगेचच आपल्याला यावरती जे आपण टमाटरचं जे मिश्रण असं तयार केलं होतं बघा त्यामध्ये सर्व गोष्टी टाकून ते आपल्या चेहऱ्यावरती अशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे. आणि या ठिकाणी अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे व्यवस्थित सर्क्युलर मोशनमध्येच आपल्याला चेहऱ्यावरती हे अप्लाय करायचं आहे, जेणेकरून आपलं जे चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन असतं ना ते सुद्धा व्यवस्थित राहतं आणि जेवढ्या काही पिंपल्सचे डाग किंवा जे काही vangache dag असतात ते सुद्धा नाहीसे होतात. तुम्हाला व्यवस्थित अशा पद्धतीने सर्व जे मिश्रण आहे, एक तर तुम्ही असं डायरेक्टली टोमॅटो टोमॅटो जो आहे तो किसूनसुद्धा त्याचं पेस्ट बनवूनसुद्धा अशा प्रकारे लावू शकतात किंवा डायरेक्टली टोमॅटो मी ज्या पद्धतीने लावलं त्या पद्धतीने सुद्धा हे लावू शकतात. आणि नंतर व्यवस्थित पाण्याने आपल्याला चेहरा धुवून घ्यायचा आहे. तुम्ही एकदा जरी याचा वापर केला ना आठवड्यातून दोन वेळा तरीही तुम्हाला खूप जास्त छान रिझल्ट यापासून मिळणार आहे. आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्ही याला लावून बघा, खूप छान रिझल्ट मिळतो. मला स्वतःलाही खूप छान रिझल्ट यापासून मिळाला. आणि बघू शकतात एक दोन वेळेस मी अशा प्रकारे नेहमी मालिश कर करून घेते. दिवसातून तुम्ही एक दोन वेळा जरी याला ट्राय केलं तरी काहीच हरकत नाही, कारण अगदी नॅचरल आहे. असं काही म्हणजे साईड इफेक्ट होणाऱ्या कुठल्याच गोष्टी आपण यामध्ये ॲड केलेल्या नाही आहे. त्यामुळे तुम्ही इझिली याला आठवड्यातून दोन तीन वेळा किंवा दिवसातून दोन वेळा जरी लावला तरीही काहीच अडचण नाही आहे. जर तुम्ही रेग्युलर जर याचा वापर केला तर तुम्हाला नक्कीच रिझल्ट बघायला मिळेल आणि माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला तर नक्कीच रिझल्ट जाणव जाणवत असेलच. खूप छान असं ग्लास टाईप स्किन होते, कोरियन टाईप स्किन होते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रपरिवारास देखील व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. त्यानंतर दहा पंधरा मिनिटात स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा आहे.